नरखेड तालुक्यातील सावरगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये वर्ग खोल्याच्या बांधकामासाठी सर्व शिक्षा अभियान अंतर्गत जिल्हा वार्षिक योजनेकडनं 27 लाख रुपये मंजूर झाले असून देखील संबंधित ठेकेदार आणि जिल्हा परिषद सदस्यांनी मनमानी करून निकृष्ट दर्जाचं काम इथं केलेलं असून या बाबीची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करून बांधकामाला स्थगिती द्यावी अशी मागणी पालकांनी केली आहे.
सावरगाव येथील शाळेत इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थी शिक्षण घेतात. या शाळेत बऱ्याच वर्षांपासून जीर्ण झालेल्या दोन वर्गखोल्यांच्या बांधकामासाठी सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत जिल्हा वार्षिक योजनेकडून 27 लाख मंजूर झाले होते. परंतु संबंधित ठेकेदाराने आणि जिल्हा परिषद सदस्यांनी मनमानी करून निकृष्ट दर्जाचे कच्चा विटा, माती मिश्रित गिट्टी वापरून निकृष्ट दर्जाचे बांधकाम केले. यावेळी काही जागरूक पालकांनी याची तक्रार शाळा व्यवस्थापन समितीकडे केल्यानंतर या संबंधी चौकशी केली असता ठेकेदाराने रातोरात विटा गायब केल्या, परंतु संबंधित काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील रेवतकर यांनी आणि जागृत पालकांनी या बांधकामाबाबत एखादी वर्गखोली कोसळली आणि विद्यार्थ्यांच्या जीवाला काही धोका निर्माण झाला तर या बाबीला ठेकेदार किंवा जिल्हा परिषद सदस्य जबाबदार राहील का, असे प्रश्न उपस्थित करत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या कामाची चौकशी करून बांधकामाला स्थगिती द्यावी आणि दुसरे बांधकाम सुरू करावे अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी सहदेव वैद्य, NTV news Marathi, Narkhed, Nagpur.